बाळमामा भेटले, बाळमामाची पालखी. बोला बाळमाच्या नावानं चांगलं.
हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या वतीने.
पायाची बेकार अवस्था झाली आणि आणखीन सात ते आठ किलोमीटर चालत जायचं. आत्ताशी कुठे दिवे घाटच्या पुढे की सासवड बाकी आहे. अंधार पडायला आणि माऊली इकडं, माऊली पायासाठी लोक इकडं शॉर्टकट मारून जरा पुढे जावं म्हणलं. चला, पालखीत आलो तेव्हापासून सुरुवात कुठे आहे आणि शेवट कुठे आहे काही समजत नाही. सगळीकडे सगळीकडे पब्लिक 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 पब्लिक.
परवा दिवशी सकाळी सात वाजता निघायचं आहे.